श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज म्हटलं तुमच्याशी अमेरिकेतली थोडीशी माहिती शेअर करावी, तर तेच आता तुम्हाला सांगते. तर आपल्या भारतात कसं असतं की नो पार्किंगमध्ये कार पार्किंग केली तर कारला उचलून नेतात किंवा व्हील्समध्ये लॉक लावतात. तर अमेरिकेत पण तसंच आहे, पण ॲक्च्युली जिथे आपण सोसायटीत राहतो तर तिथेसुद्धा रूल्स फॉलो नाही केले तरी आपली कार उचलून नेतात इथे. अमेरिकेमध्ये जेव्हा आपण रेंटने घर घेतो तर त्यावेळेस आपल्याकडे कार आहे तर आपल्याला कार पार्किंगसाठी आपला कार नंबर वगैरे सगळं आधीच रजिस्टर करायला लागतं. जर आपण कार नंबर किंवा काय आपण रजिस्टर केलेलं नाही आणि जर आपण सोसायटीत कार लावली पार्किंगला तरीसुद्धा आपली कार इथून उचलून नेतात. आणि ज्यांनी कारची नोंद केलेली असते की म्हणजे आम्ही हँडिकॅप आहोत, तर त्यांना स्पेशल स्टिकर प्रोव्हाइड केलं जातं सोसायटीकडून की ते स्टिकर त्यांनी कारला लावायचं आणि तर ते ही कार इथे पार्किंग करू शकतात. तर या पद्धतीने इथे रूल्स आहेत. आणि जर समजा चुकून चुकून कुणाचं स्टिकर खाली पडलं, इथे सोसायटीमध्ये पण वेगवेगळ्या पार्किंग आहेत. आता जे हे शेड पार्किंग आहे, जे तुम्हाला शेड दिसतंय तर ते पेड पार्किंग आहे, शेडचे चार्जेस आहेत. आणि जे हे पुढे दाखवते तुम्हाला, तर हे पहा, हे जे रस्त्याच्याच लागून जे दोन पार्किंग आहेत तर हे हँडिकॅप लोकांसाठी हे पार्किंग आहे. जर चुकूनसुद्धा जर इथे कार पार्किंग केली, म्हणजे जे हँडिकॅप नाही आहेत त्यांनी जर इथं चुकून कार पार्किंग केली तर त्यांची कार सरळ उचलून नेतात कार पार्किंगवाले. आणि हँडिकॅप लोकांसाठी जे पार्किंग असतं ते रिझर्व पार्किंग असतं. तर त्या पद्धतीने इथे बोर्ड आहे, तर असा बोर्ड लावलेला असतो रिझर्व पार्किंग म्हणून. आणि हे पहा, त्यांना सोसायटीकडून या पद्धतीने स्टिकर दिले जातात की त्यांच्या कारमध्ये हे हँडिकॅपचं स्टिकर असतं. हे स्टिकर असेल तरच ते कार लावू शकतात इथे. काल आमच्या सोसायटीत म्हणजे एक हँडिकॅप माणूस होता, तर त्याने कार पार्किंग त्याच्या पार्किंगलाच केलेलं होतं, पण चुकून त्यांच्या कारचं पार्किंगचं जे स्टिकर मी तुम्हाला आत्ता मगाशी दाखवलं की हँडिकॅप लोकांना कुठलं स्टिकर ते प्रोव्हाइड करतात, तर ते चुकून त्यांचं स्टिकर कारमध्ये खाली पडलं होतं. तर मग त्यांना ते दिसलं नाही, तर त्यांची कार उचलून नेली.
तर ती उचलून नेली तर ते त्या माणसाला फाईन किती बसला, जवळजवळ $250 त्यांना फाईन बसला. म्हणजे ते स्टिकर फक्त त्यांचं कारमधून खाली पडलं होतं, त्या एका गोष्टीसाठी त्यांना तो फाईन बसला, प्लस त्यांची कार पण त्यांनी उचलून नेली होती. तर इथे म्हणजे या पद्धतीने रूल्स एकदम कडक आहेत, म्हणजे ते फॉलो करायलाच लागतात. तर काल इथे अमेरिकेत हा किस्सा सोसायटीत घडला, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणून तुम्हाला लगेच व्हिडिओ करून सांगितली माहिती. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.